हे तिळगुळाचे लाडू पहा, अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात एकसारखे गोल गरगरीत सुंदर सुबक लाडू तयार झालेले आहे. हाताने जरी तोडायचे म्हटले तरी सहज तुटतात, इतके छान खुसखुशीत होतात. लाडू करताना हाताला चटका लागू नये म्हणून खास ट्रिक सांगितलेली आहे. त्याचसोबत शेवटचा लाडू वळेपर्यंतही मिश्रण मऊसूत राहावं, कोरडं होऊ नये यासाठी दोन वेगवेगळ्या ट्रिक सांगितलेल्या आहे. आणि काहीही केल्या जर मिश्रण कोरडं झालंच तर काय करायचं त्यासाठी खास टिप सांगते. मंडळी, तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर आत्ताच एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आता लाडू करण्यासाठी सर्वप्रथम संपूर्ण साहित्य घरातल्या एखाद्या वाटीने किंवा कपने मोजून घ्यायचं. इथे मी दोन कप पांढरे तीळ घेतलेले आहे. गावठी तीळ मिळाल्यास ते नक्की वापरा. आता उपलब्ध नसेल तर आपण पॉलिशचे हे पांढरे तीळ सुद्धा वापरू शकतो. आता हे दोन कप तीळ मंद ते मध्यम आचेवर चटचट आवाज येईपर्यंत आणि हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजत असताना सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे तीळ एकसारखे भाजले जातात. सुरुवातीला कढई गरम करून नंतर तीळ घालायचे नाही, नाहीतर काय होतं, वरचेवर चटका लागतो, तीळ लगेच चटचट उडू लागतात, व्यवस्थित भाजले जात नाही आणि आतून कच्चेच राहतात. म्हणून मंद ते मध्यम आचेवर छान असे तीळ भाजून घेऊया. खूप सुद्धा लाल करायचे नाही, नाहीतर तिळीचा जी चव आहे ती कडवट लागते. पाहू शकतात हलक्या तांबूस रंगावर तीळ भाजून घेतले, चटचट आवाज येतोय. एका कोरड्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये बरोबर अर्धा कप आपल्याला शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत खमंग खरपूस भाजून घ्यायचे. दोन कप तीळ, त्यासाठी अर्धा कप शेंगदाणे अगदी योग्य प्रमाण आहे. खाताना शेंगदाणे दाताखाली येतात, खूप छान वाटतात. शेंगदाण्यांची सुद्धा साल तडकलेली आहे, ताटामध्ये काढून गार करून घेऊया. शेंगदाणे गार झालेले आहे, त्यांचे साल काढून घ्यायचे आहे. तर साल काढताना एखाद्या ग्लासने किंवा वाटीने असे रगडून घ्यायचे, म्हणजे साल सुद्धा मोकळे होतात आणि शेंगदाण्यांचे एकाचे तीन चार तुकडे सुद्धा होतात, म्हणजे लाडूमध्ये ते छान दिसतात, अख्खे राहत नाही. असे रगडून घेतलेले आहे, पाखडून स्वच्छ करूया. शेंगदाण्यांची सालही काढून झाली. आता लाडू करण्यासाठी पाक करूया. पाक करताना पाक ओळख ओळखण्याची सुद्धा खास ट्रिक सांगते, ज्याने तुमचा परफेक्ट पाक तयार होईल. कढईमध्ये दीड टीस्पून साजूक तूप घ्यायचंय. शक्यतो कढई ना जाडबूड असणारीच वापरायची. ज्या कपने तीळ मोजले त्याच कपने बरोबर दोन कप चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. सोबतच आपले लाडू छान खुसखुशीत व्हावे यासाठी दोन टीस्पून पाणी घालायचं आहे. लहान चमच्याने दोन चमचे पाणी, दोन कप गूळ आणि दोन चमचे पाणी. गुळामध्ये थोडंसं पाणी घातल्याने एकतर गूळ लवकर विरघळला जातो, दुसरी गोष्ट म्हणजे गूळ हलका होतो आणि लाडूसुद्धा खुसखुशीत होतात. लो टू मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत गूळ संपूर्ण विरघळवून घ्यायचा आहे. गूळ विरघळला की मग गॅस कमी करू. गूळ विरघळतोय तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय, सोबत एक ताटसुद्धा काढून घेतलंय, ते का बरं पुढे सांगतेच.
लो टू मीडियम फ्लेमवर गूळ संपूर्ण विरघळलेला आहे. गॅस आता कमी करायचा आणि दीड ते दोन मिनिटं सतत मिक्स करत मंद आचेवरती हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर उकळी आल्यानंतर गॅस कमी करून दीड दोन मिनिटं हा गुळाचा पाक शिजवून घेतला. एका प्लेटमध्ये साधं रूम टेम्परेचरचं पाणी घेतलंय, त्यामध्ये हा थोडासा पाक घालायचा. कढईतला पाक आपल्याला मंद आचेवर शिजवायचा आहे, सतत मिक्स करत राहायचं. प्लेटमधले काढलेला पाक काही सेकंद गार झाला की उचलून पाहायचा. तर याची व्यवस्थित गोळी होत नाहीये, हा खेचला जातोय, म्हणजे आपला गोळीबंद पाक व्यवस्थित तयार झालेला नाही. अजून दीड दोन मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायचं. म्हणजे उकळी आल्यानंतर तीन ते चार मिनिटांमध्ये छान आपला गोळीबंद पाक तयार होतो मंद आचेवरती. अजून दीड दोन मिनिटं शिजवलं की परत एकदा पाक प्लेटमध्ये काढायचा. पाक आता तर तयार झालेला आहे, कारण रंग थोडा बदललेला आहे. प्लेटमध्ये काढल्यानंतर काही सेकंदानंतर उचलून पाहायचा. तर पाहू शकतात आता छान असा घट्ट गोळीबंद पाक होतोय, म्हणजे आपला पाक तयार झालाय. गॅस बंद करायचा. इथून पुढे शिजवायचं नाही, नाहीतर आपला पाक कडक होतो. तसा पाक आपल्याला चिक्कीसाठी लागतो, लाडूसाठी नाही. गोळीबंद पाक तयार झाला, गॅस बंद करून घ्यायचा. लगेच भाजलेले तीळ आणि भाजलेले शेंगदाणे घालायचे. इथून पुढची कृती थोडीशी भरभर करायची आहे, कारण मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे असतात. जरी गरम मिश्रणाचे लाडू वळणार असलो तरी हाताला चटका लागू नये, मिश्रण कोरडं होऊ नये म्हणून काही खास गोष्टी तुम्हाला सांगते ज्या माझ्या अनुभवातनं मी शिकत आलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता लगेच आपण लाडू वळायला घेऊया. एकतर ना थंडी कमी असेल, आता थंडीचे दिवस आहे, थंडी कमी असेल तर गॅस बंद आहे. ही कढई अशीच गॅसवर ठेवून तुम्ही भरभर लाडू वळून घेऊ शकतात, कमी प्रमाणात असेल तर. पण कधी कधी ना आता गूळ बरेच वेगवेगळ्या प्रकारचे येतात, हवा तसा व्यवस्थित गूळ मिळत नाही. तर कधी कधी काय होतं, गरम कढईतच असं ठेवल्याने ना खालचा जे मिश्रण आहे ते घट्ट होऊ लागतं किंवा कडक होऊ लागतं. म्हणून काय करायचं, गॅस बंद आहे, जे पाणी आपण गरम केलं होतं त्यावर एक ताट ठेवायचं आणि एखादा असा गोलसर चमचा असतो ना आपल्या घरात, त्याने हे मिश्रण या ताटामध्ये काढून घ्यायचं. काय होतं, एकतर गोलसर चमच्यामुळे थोडा थोडा मिश्रणाला गोलसर आकार यायला लागतो. खाली गरम पाणी आहे, पाण्याच्या वाफेने ताटातलं जे मिश्रण आहे ते गारसुद्धा होत नाही आणि लाडू वळताना वरच्या मिश्रणाची थोडीशी वाफ निघून जाते, त्यामुळे आपल्याला लाडू वळताना हाताला चटकेसुद्धा बसत नाही. तर अर्ध मिश्रण मी ताटामध्ये काढून त्याचे लाडू वळून घेते आणि दुसरी ट्रिक दाखवण्यासाठी थोडंसं मिश्रण मी कढईमध्ये उरवून घेते. तर आता हाताला चटके लागू नये म्हणून मी रात्रीच काय केलं होतं, एका प्लेटमध्ये बर्फ साठवून ठेवला. त्या बर्फाला मध्ये मध्ये हात लावायचा, म्हणजे आपल्या हाताला अजिबात चटका लागत नाही. प्लेटमध्ये बर्फ असल्याने काय होतं, व्यवस्थित आपल्याला हात लावता येतो. आणि भरभर हे लाडू वळून घ्यायचे. लाडू वळताना ना जास्त वेळ लावायचा नाही, भरभर वळायचे म्हणजे मिश्रण गार होत नाही आणि लाडू आपले शेवटपर्यंत व्यवस्थित वळले जातात. ताटामध्ये असं काढून घेतलं ना तर दोन हातांनी जरी वळायचं म्हटले तरी सहज वळता येतात.
हे लाडू मी वळून घेते भरभर आणि पुढच्या राहिलेल्या मिश्रणासाठी दुसरी ट्रिक तुम्हाला सांगते. तर या पद्धतीने लाडू वळले की अजिबात हाताला चटका बसत नाही आणि एकसारखे लाडू वळले जातात. मध्ये मध्ये बर्फाच्या प्लेटला हात लावायचा. आता ताटामध्ये मिश्रण काढून लाडू कसे वळायचे ते तर आपण पाहिलंच. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्या भांड्यामध्ये मिश्रण तयार केलंय तेच भांडं आपण गरम पाण्याच्या कढईमध्ये ठेवलं ना तरीही खालच्या पाण्याच्या वाफेमुळे हे मिश्रण मऊसूतच राहतं आणि आपल्याला लाडू वळता येतात. तर असं सुद्धा तुम्ही करू शकतात. मध्ये मध्ये बर्फाच्या प्लेटला हात लावून घ्यायचा आणि सगळे लाडू वळून घ्यायचे. अशा एखाद्या गोलसर आकाराच्या चमच्याने मिश्रण घेतलं ना की सगळे लाडू एकसारखे होतात आणि असा गोलसर चमच्याने ताटात मिश्रण काढून घेतलं ना तर मग आपल्याला लाडू वळणं अजूनच सोपं होतं आणि घरात कोणी मदतीला असेल तर तुम्ही त्यांना सुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने शेवटचा सुद्धा लाडू वळून झालाय. मिश्रण अजिबात कोरडं झालं नाही. पण जर काहीही केल्या मिश्रण जर कोरडं झालंच तर काय करायचं, परत एकदा कढई गॅसवर ठेवायची, थोडंसं गरम करायचं, मिश्रण मऊसूत होतं आणि मग तुम्ही परत लाडू वळू शकता. दुसऱ्यांदा जेव्हा आपण कढई गॅसवर ठेवतो ना तेव्हा जास्त परतायचं नाही, थोडंसं चिकटपणा आला की लगेच गॅस बंद करायचा. तर इथे आपले साध्या सोप्या पद्धतीने सगळे लाडू करून झाले, गारसुद्धा करून झालेले आहे. बरोबर पाचशे ते साडेपाचशे ग्रॅम इतके भरतात. हाताने जरी तोडायचं म्हटले तरी सहज तुटले जातात. तुम्ही सुद्धा या संक्रांतीला माझ्या या पद्धतीने मस्त असे खमंग खुसखुशीत मौसूत तिळगुळाचे लाडू नक्की करून पहा. खाताना अजिबात दाताला चिकटत नाही, चिवट होत नाही किंवा कडकसुद्धा होत नाही. मस्त झालेले आहे. कालच मी बिना पाकाची खुसखुशीत तिळगुळाची वडी कशी करायची तिची सुद्धा रेसिपी दाखवली. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. परत भेटते अशाच एक छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.